असं समजतोय मी.
तुमचं आंदोलन जेव्हा पीकवर होतं तेव्हा कोर्टाने पण त्याचा सुओमोटो घेतला, नागरिकांना त्रास होतोय म्हणून. मागच्या काही काळामध्ये कोर्ट अशा आंदोलनांना सुओमोटो खूप घेत आहे आणि वेळेमध्ये टाईम बाउंडमध्ये रस्ते खाली करण्यासाठी आदेश देत आहे. तुम्ही शेतकरी विरोधी सुद्धा म्हणलं कोर्टाला, त्यावरून कोर्टानं पण तुमच्यावर ताशेरे ओढलेत की मनमानी काही वक्तव्य करू नका कोर्टाबद्दल म्हणून.
कोर्ट मनमानी करतं ते पाहिलं पाहिजे. आणि मी त्या न्यायव्यवस्था जेव्हा अशा पद्धतीनं जर समोर येत असेल, एका साध्या बातमीवरून तुम्ही सुमोटो घेऊन आम्हाला तिथं बाजूला करण्याचा निर्णय घेतला, मग रोज बारा आत्महत्या होते तर कोर्ट जाते कुठं? एकही न्यायाधीश का समोर येत नाही? का त्यांना हे याबद्दल सुमोटो घेण्या घेण्या घ्या वाटत नाही? मग बदनाम नाही होणार कोर्ट, न्यायालय न्यायालय व्यवस्था? तुम्ही फक्त एक दिवस गाड्या थांबल्या तर तुम्ही लगेच त्याच्यावर निर्णय घ्यापर्यंत येतात. आणि रोज बारा आत्महत्या, बारा ते तेरा आत्महत्या शेतकऱ्यांच्या होते, तेव्हा जाते कुठं हे न्यायालय? कारण मला त्याची काही पर्वा नाही आहे. माझं आयुष्य तसंच आम्ही पाहतोय का आम्ही ठरवलंच आहे कसं मरायचं, त्याच्यानं मैं कुछ पर्वा नाही करता हो.